स्वतंत्र भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन आज संपूर्ण देशभरात उत्साहात साजरा केला जात असून रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालयांमध्ये, शाळा महाविद्यालयांमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. Poladpur पंचायत समिती येथे गटविकास अधिकारी श्रीमती गाट मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सर्व कर्मचारी वर्गाने भगवे फेटे परिधान केले होते, तर साने गुरुजी माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी याप्रसंगी नेत्रदीपक लेझीम नृत्य सादर केले. तालुक्यातील प्राथमिक माध्यमिक शाळा, महाविद्यालय ध्वजारोहण, प्रभात फेरी, बालसभा घेण्यात आल्या. प्रमुख वक्त्यांनी प्रजासत्ताक दिन म्हणजे काय हे विशद करीत असतानाच भारतीय संविधानाविषयी विस्तृत माहिती दिली. vista news मराठीसाठी उपसंपादक संदीप जाबडे, Poladpur.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.